कोथिंबीर आणि पुदिन्याचे आहारामध्ये सेवन केल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात याविषयीची माहिती बऱ्याच जणांना नाही आहे. तर महत्त्वपूर्ण दोन ते तीन फायदे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, तुम्ही जर कोथिंबीर आणि पुदिन्याचे आहारामध्ये सेवन केले तर तुम्हाला खूप सारे फायदे होतात. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला थकवा जाणवणार नाही. बऱ्याच जणांना थकवा जाणवतो, बऱ्याच जणांची इम्युनिटी पॉवरसुद्धा कमी असते. तर मित्रांनो, तुम्हाला थकवा जाणवणार नाही, तुमची इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी मदत होईल. आणि मित्रांनो, सोबतच बऱ्याच जणांना भूकसुद्धा लागत नाही. बऱ्याच जणांना थोडे खाल्ले तरी पोट भरते आणि जास्त भूकसुद्धा लागत नाही. तर तुम्हाला भूक लागण्यासाठी सुद्धा कोथिंबीर आणि पुदिना फायदेशीर आहे. तर नक्कीच आहारामध्ये तुम्ही समाविष्ट करावा, तुम्हाला याने फायदे होणारच आहेत. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर इतरही खूप सारे आयुर्वेदिक माहितीचे व्हिडिओज आणि महत्त्वपूर्ण लाईफस्टाईलबद्दलचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तर ते व्हिडिओ तुम्ही जर पाहिले तर तुम्हाला इतरही खूप सारी महत्त्वपूर्ण माहिती मिळून जाईल. नक्कीच चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या काळामध्ये अजूनही खूप महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.